नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता 12:30 होत आलेत आणि मी स्वयंपाक तर सगळा झालेला आहे सकाळीच. मम्मी कपडे धुते, म्हणजे बाकीची सगळी कामं आवरली, फक्त कपडे बाकी होते, तर मम्मी कपडे धुते. देवपूजा पण झालेली आहे आणि मी इथं बनवते केक. खूप दिवसापासून इच्छा होती बनवायची, ग्रेशू सारखं लागलेली केक बनव मम्मा म्हणून. मग म्हटलं आज मुहूर्त लागला त्या गोष्टीचा, तर चला म्हटलं बनवूया, वेळ पण आहे आणि आम्ही 1:30 वाजता जेवायला बसतो, तर 35 ते 40 मिनटामध्ये केक होऊन जातो. बाकीची सगळी मी तयारी केली, कुकर पण प्री हीट करायला मी ठेवून दिलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय काय मी घेतलं आहे ते प्रमाण थोडक्यात सांगते. तर चला, तर इथं आहे बॅटर, जे मी हे या वाटीने घेतलेलं आहे सगळं, छोटीशी वाटी आहे, कमी प्रमाणात मी बनवते. आणि हे स्टँड मी कुकरमध्ये ठेवणार आहे. हे केक टीन आहे जे खूप दिवसापासून मी घेतलं होतं, तर ते आत्ता त्याचा यूज होतो आहे. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे, तर मी ऑइलनं ग्रीस करणार आहे आणि त्याच्यावर थोडासा मैदा मी हे करणार आहे, स्प्रेड करणार आहे. हे इनोचं पॅकेट आहे लेमन फ्लेवरचं, तर ते मी याच्यामध्ये ॲड करणार, पण कमी क्वांटिटीमध्ये ॲड करणार आहे, कारण क्वांटिटी खूप कमी आहे केकच्या बॅटरची, त्याच्यामुळे हे मी पूर्ण यूज करणार नाही आहे. आणि कुकर इथं मी प्रीहीट करायला ठेवून दिलेला आहे. तर चला थोडक्यात तुमच्यासोबत मी हे शेअर करते सगळं. तर मी असं मैद्यानी घेतलेलं आहे ते व्यवस्थित, आणि हा एवढाच मी यूज करणार आहे याच्यामध्ये इनो. तर हा मी याच्यामध्ये घालते आणि याच्यामध्ये थोडंसं मी दूध घालते हे ॲक्टिवेट करायला. ॲक्टिवेट झाला तो. तर मी आता हे मिक्स करून घेते. तर मी आता लाईट लावला ते क्लिअर दिसावं म्हणून. आणि ह्याच्यामध्ये आता मी इनो घातला, हे जास्त वेळ आता बॅटर ठेवायचं नाही, पटकन हे गॅसवर मी ठेवून देते. पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते. हे बघा, रिबीन कन्सिस्टन्सी आहे त्याची. तर हे मी पटकन ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करते आणि मग तुम्हाला दाखव. तर मी ह्याच्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे, थोडंसं मी असं डॅब डॅब करते त्याला. तर आता हे मी ठेवून देते कुकरमध्ये. तर कुकर प्रीहीट झालेला आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवते पहिला. हे भांडं याच्यामध्ये बसतं की नाही, हां बसलं. फर्स्ट टाईम करते त्याच्यामुळे एवढा अंदाजच नाही आहे. त्याच्यावर मी आत्ता बदाम किसून टाकलं, ते सांगायला विसरली. तर चला आता लीड लावते आणि एकदम स्लो गॅसवर 45 मिनटं मी ठेवणार आहे. तर बघू केक झाला आहे काय. 35 ते 40 मिनटं मी बेक केलेलं आहे. हो, मस्त झाला आहे केक. गरम आहे अजून, पण हे काढून ठेवावं लागणार. मस्त. आता गार झाल्यानंतर टीनमधून बाहेर काढायचा. थोडासा पंख्याच्या हवेला.
बॅक साईडनं पण पूर्ण असा बरोबर झाला.
मम्मा, मी कट करणार.
कमी क्वांटिटीमध्ये केला आहे खरं मी, बघायला व्यवस्थित होतो का. हार्ट शेप कसा झालाय ते खाऊन. चाकू उलटा धरलीस आहे. हां, खाली प्रेस करके. हां, तसं नाही करायचं कट केक. कसा झालाय केक?
मस्त झालाय.
खरं सांग, काय कमी आहे? तर आत्ता 5:30 वाजलेत आणि दुपारी काही पाहुणे आले होते घरी भेटायला, म्हणजे जेवण वगैरे झालं दुपारी आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ झोप घेतली. केक खूप मस्त झालेला, सगळ्यांना खूप आवडला. थोडंसं शूटिंग घेतलं पण नंतर शूट करायला विसरलीच मी. सगळ्यांची रिॲक्शन घ्यायला, मम्मीची आणि यांची स्पेशली. पण खरंच खूप भारी झाला होता आणि एकदम परफेक्ट प्रमाण होतं सगळं. नेक्स्ट टाईम कधीही करताना आता हेच प्रमाण ठेवायचं, कारण अजिबात काहीच त्याच्यामध्ये असं प्रमाण थोडं पण इकडे तिकडे झालं नाही. खूप भारी झाला होता केक आणि तो संपलासुद्धा. फक्त ग्रेशूच्या नावाने थोडासा ठेवून दिला आहे मी साईडला, तर तो आता खाईल ती उठल्यानंतर. तर मी आता चहा बनवते. मम्मी आणि ग्रेशू झोपलेत दोघी पण. म्हटलं आता कपडे हे सगळे सुकत घातलेले आहेत ते काढावे, पण पहिला चहा ठेवते आणि मग येऊन हे कपडे वगैरे काढते रश्शीवरची आणि घडी करून ठेवते. तर चला बघूया आताचं रुटीन कसं काय काय. थोडीशी अशी अशी ठेवली कारण ती खाली पडायला लागली आणि त्याच्यामुळे ती पायात यायला लागले, म्हणून असं वरती ठेवली. आणि याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, मी व्हिडिओ घ्यायला विसरली. आणि याच्यामध्ये मेथीदाणे आहेत, ते छान असे टम्म फुगलेले आहेत आणि त्यांना थोडे थोडे बारीक असे हे आलेले आहेत, म्हणजे आता मेथी नक्की येणार. आणि हे जे म्हणत होते तुम्हाला अजून थोडंसं काम आहे इथे, कारण हे कट करायचं आहे कुंडी, तर ते राहिलं, ते राहूनच गेलं काम. असंच होतं, एखादं काम जर राहिलं तर ते राहूनच जातं. इथं कढीपत्त्याचं झाड व्यवस्थित त्याची ग्रोथ होत नाही, तर तेही काढून टाकायचं आहे. आणि ही झाडं तर इथे लावले, तुम्ही बघितला ओव्याचं वगैरे, आणि हे पण काढून टाकायचं कारण अजिबात त्याची ग्रोथ होत नाही आहे. कढीपत्त्याचंच आहे हे पण. आणि केकचं प्रमाण घेताना माझ्याकडून पहिला थोडीशी चूक झाली, म्हणजे प्रमाण मी सगळं व्यवस्थित घेतलं होतं आणि माझ्याकडनं दूध थोडंसं जास्ती पडलं, त्याच्यामुळे ते थोडंसं बॅटर ना लूज झालं, म्हणजे पातळ झालं. त्याच्यामध्ये मी अजून अर्धी वाटी रवा ॲड केला, तेव्हा जाऊन कुठे ती कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आली. तर घाई गडबडीमध्ये कधी कधीतरी होतं, पण जे प्रमाण ते अर्धी वाटी रवा त्याच्यामध्ये ॲड करून जे प्रमाण बाकी पहिला घेतलं ते एकदम परफेक्ट झालं. तर पहिली टाईम केला, म्हणजे याच्या अगोदर मी केला आहे बरेच वेळा केक, पण मला आत्ताचं प्रमाण एकदम बेस्ट वाटलं त्याच्यामध्ये, म्हणजे मस्तच झाला तो. आणि तो मेन म्हणजे केक टीनमध्ये केलेला आणि अजिबात चिकटलेला नव्हता तो खाली, बॅटर पेपर वगैरे काहीही नव्हता, तरीसुद्धा तो अजिबात खाली चिकटलेला नव्हता, ते मेन महत्त्वाचं. तर मस्त झालेला खरंच. आणि मला शेव बनवायचा आहे, जो दिवाळीमध्ये आपण शेव बनवतो खायसाठी, तो घरात ते पीठ आहे आणलेलं परवा डीमार्टमधून आणि चहाबरोबर खायला तोंडाला लावायला काहीतरी लागतं. सो प्रत्येक वेळेला बाहेरूनच आणून खायचं इच्छा नाही होत, म्हणून म्हटलं ते बनवावं. तर बघू आज किंवा उद्यामध्ये बनवीन मी ते, कारण आता 5:30 झाले. मला ड्रेसिंग टेबल थोडासा आवरायचा आहे, कारण खूप सारा पसारा झाला आहे, काहीच सामान सापडत नाही आहे. प्लस ग्रेशूचा अभ्याससुद्धा आहे, संध्याकाळी खूप अभ्यास आहे तिचा. तर बघू आज जमते का काही गोष्टी, जमल्या तर तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. लिहिलीस का which? Ground. Father. हां,
काय करणार?
इथे कोबीची भाजी पण मला चालत नाही, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असल्यामुळे. हां, ओके. आणि माझ्या ताटामध्ये इथं खोबऱ्याची चटणी, फक्त खोबरं ना, खोबरं, लसूण आणि ओली मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार. तर मिरची इथे आहे, आमटी मसूरची, चपाती, लोणचं आणि भात आमटी असं जेवण आहे.